अगदी नवीन शिकणाऱ्यांनी पण ही रेसिपी करावी हां, अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते आहे. तर डाळ मी दोन तास भिजत घातलेली आहे. कोणती डाळ? तर उडदाची डाळ. तर ही डाळ भिजलेली आहे. आपण झाऱ्याने पाणी काढून डाळ मिक्सरच्या भांड्यात घालते मी आणि अगदी मस्त फाईन पेस्ट करून घ्यायची बरं का. अगदी मस्त बारीक झाली पाहिजे. बघा तर अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. ती आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. असेच रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बाउलमध्ये मी पेस्ट काढून घेतली आहे. मापक साहित्य घालायचं आहे, त्याच्यासाठी अगोदर चमच्याने मी फिरवून घेते, अगदी मस्त मॅश करून घेते. नंतर थोडासा हाताचा वापर करा आणि बघा टेस्टिंग करा. हाताने एक मी दहा मिनटं फेटलेलं आहे. पाण्यात जर गोळा खाली गेला तर तुमचं बॅटर फसलं, नाहीतर वर आला तर मस्तपैकी बॅटर तयार आहे. तर पण परत एकदा आपण हे बॅटर हलवायचं बरं का, फसला तर. त्याच्यानंतर जिरे घातलेत, मीठ घातलेत, लसूण घातलेली आहे थोडासा आणि आपल्याला थोडेसे खोबऱ्याचे काप घालायचे आहेत, ओली मिरची, कोथिंबीर आणि पाणी बघा असं झाऱ्याला लावून घ्यायचं आणि त्याच्यावर हा उंडा थापायचा आहे. म्हणजे आपल्याला वडाच बनवायचा आहे. अगदी छोटा मी करून दाखवते बरं का, नवीन शिकणाऱ्यांसाठी ही रेसिपी आहे, त्याने अशाच पद्धतीने शिकायची आहे. एकदम छान असा तुम्हाला वडा पहिल्यांदा येणार नाही, म्हणून मी तुम्हाला हळूहळू दाखवते. आणि बघा किती छान झालेला आहे वडा. असा आपण पाण्याचा हात घ्यायचा आणि काढायचा आणि आपल्याला कढईत सोडायचा आहे. तेल मी एका बाजूला गरम करायला ठेवले, तर गरम तेलात आपण असा एक एक करून वडा सोडूया. आता मी हातावर पण बनवून दाखवते बरं का तुम्हाला. मी अगोदरच सांगितले नवीन शिकणाऱ्यांसाठी आहे. तर मस्तपैकी छोटंसं पीठ घ्यायचं थोडंसं आणि हातावर घ्यायचं आणि मध्ये होल पाडायचं, आपल्याला हे कढईत घालायचं आहे. तर अशीच मी वडे बनवून घेते आणि अगदी मस्त फ्राय करून घ्यायचे बघा बरं का. गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे, मध्यम आचेवर अगदी मस्त तळून घ्यायचे. आणि जास्त कुरकुरीत हवे असतील तर थोडेसे गार करायचे आणि परत एकदा तळायचे. तर ती इच्छा तुमची आहे. तर तयार आहेत आपले वडे. तर खायचे कशासोबत असा.